नमस्कार फ्रेंड्स, तर आज मी बनवणार आहे पिठलं भाकरी. त्याच्यासाठी मी जिरं, 5-7 मिरच्या, थोडंसं लसणाच्या पाकळ्या व एक कांदा कापून घेतलेला आहे आणि जिरं, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली. 2 चमचे तेल घालून छान कांदा आणि ते मसाला भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना मी त्याच्यामध्ये मीठ टेस्टानुसार, थोडीशी हळद आणि अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. त्याच्यानंतर ना अर्धा ग्लास मी पाणी घालून छान फेटून घ्यायचे, कारण की गाठ्या राहिले नाही पाहिजे बेसनामध्ये, त्याच्यामुळे छान फेटून घेतलं. त्याच्यानंतर खूप भरपूर कोथिंबीर घाला, कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते. आणि 5 मिनटं झाकण ठेवून आपलं पिठलं रेडी आहे. त्याच्यानंतर ना बघा ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. त्याच्यासाठी पीठ घ्यायचं आहे, पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि छान मळून घेतल्यानंतर ना आपल्याला छान भाकरी थापून घ्यायची. आणि पिठलं हे खूप सोपं पद्धत आहे आणि फटाफट बनतं, त्याच्यामुळं एकदम इझी रेसिपी आहे, तुम्हीही ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ते बघा कशी टम भाकरी फुगलेली ही पिठलं आणि या भाकरी. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि कोणाकोणाला पिठलं भाकरी आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ते पिठलं बघा किती सोपं आहे, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं एवढंच मी वापरलं आहे, मीठ, हळद, तेल पण एकदम कमी वापरलेलं आहे आणि जसं झणझणीत पिठलं भाकरी एकदम रेडी आहे. तर चला आता सबस्क्राईब करा.